नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे तळेगाव ढमढेरे येथे शेळ्यांचा बाजार बघण्यासाठी. तर चला मग, इथं लाईव्ह सौदा चालू झाला. डायरेक्ट गाडीमध्येच अं, मागणी मागायला लागलेली आहे. हो. बोला बोला बोला. एंट्री केल्यावर अं, शेंगदाणा पेंड आहे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये आणि पंचेचाळीस रुपये. बघू शकता. कोणाला पाहिजे नसेल तर घेऊन जाऊ शकतो इथून. गाड्या येते शेळ्यांच्या. बाजार सुरू झालेला आहे. सौदा करून चालू आहे. कसं आहे हो? काय किंमत? तीस का? बघू शकतो बोकडे. किती दाताला किती? बाबा कसे आहे बकर? तुम्ही बाबांक बकर आहे, चार हजार रुपयांनी मागते. तर काय अं, कुणी आलं तर काही कमी ना, तर अं, कमी जास्त पण होईल. तुम्ही बघू शकता. तर अं, बघा तुम्ही, बकर चांगले आहे. काय किंमत आहे? सोळा हजार रुपये म्हणते. काय कमी होईल का? तर अं, बघा दाताला किती दात दात किती दाताच? दोन दात करेल ना? दोन दात केलेले आहे, लागवडीचा बोकड आहे, बघू शकता. हा साडेसहा नाही का? साडेसहा आणि कोकर दिलेले आहे, तीन तीन चार चार महिन्याचे. दा कसे दिले हो कोकर? अय नाही दिले का? काय किंमत म्हणतो? अडीच अडीच हजार ना? बघा, दूध पिते आहे ना? दूध पिते कोकर आहे, अडीच अडीच हजार रुपये म्हणते. दादा कसे म्हणतो बकरांचे? तीन इंची मिळून साडेसात ना? साडेसात मध्ये तीन कोकर बघू शकतो.
कशा देते? अठरा हजार रुपयांनी मागू राहिले. काय कमी जास्त होईल का? सतरानी मागते. तर अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं. शहाण्णव एकोणनव्वद हा दहा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस. जर कोणाला पाहिजे नसेल तर तुम्ही इथून घेऊन जा. मस्त आहे, क्वालिटी आहे, बघून घ्या. सतरा हजार रुपये म्हणते. किती दिवस आहे बाकी? सहा हजार रुपये नगानी अं, विक्री झाली आहे. सहा कोकरा आहे, छत्तीस हजार रुपयाला दिलेले. कसं दिलं बाबा बोकड?
सांगायला वीस.
हम्म. वीस हजार रुपयाला बोकड मागू राहिले.
तुम्हाला पाचशे सातशे नाही म्हणला.
चाळीस हजार रुपये म्हणून राहिले, तीस हजार रुपये पर्यंत सोडणार आहे. चार बकरे आहे. बघा. चौदा चालू आहे. ओके, ठीक. चार चार हजार रुपयांनी देणार आहे. बघून घ्या, बकरांची क्वालिटी आहे. चार चार हजार रुपये. हे मोठं सहा हजार रुपये, हे सात हजार रुपये, हे आहे तीन तीन हजार रुपये. बघून घ्या. हा ना, बोला. साडे दहा द्यायची आहे का? हा, मोबाईल नंबर सांगा तुमचा. हा, ओके, ठीक. जर कोणाला पाहिजे नसेल तर घेऊन जा इथून. जाळीमध्ये लहान लहान कोकरं आहे, भरपूर कोकरांची विक्री झाली. तीन बाकी आहे. दोन दोन हजार रुपयांनी देणार आहे. बघू शकता.
कसे दिले? नाही नाही, काय किंमत आहे? हा, अकरा अकरा हजार रुपयांनी सांगू राहिले. काय कमी जास्त होईल का? होईल. जर कोणाला पाहिजे नसेल तर घेऊन जा. अकरा हजार रुपयांनी पट्टी देणार आहे. काय किंमत आहे? साडेसात नी मागू राहिले. पाच पाच महिन्याचे खूप बकर आहे क्वालिटी मध्ये. कसे दिले रे? साडे पंधराला. काय काय मागत्या? सतरा. द्यायची कितीला आहे? अच्छा अच्छा, अठरा मागते, सतरा पर्यंत मागणी दिली. पाट आहे का? बिटलचे दोन पाट आहे. रोमन नोज, लांब अं, कान, बॉडी स्ट्रक्चर चांगलं आहे. काय मागते भाऊ तिची किंमत? बावीस ला मागून गेले. तेवीस हजार रुपये, तेवीस हजार रुपयाला द्यायचे. काय मागते भाऊ बोकड्याची? हा, नाही नाही, किती किंमत आहे? बावीस हजार. सोडायचं कितीला आहे? हा, अच्छा अच्छा, नाही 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 नाही, एकवीस पर्यंत सोडायचं आहे. बघू शकतो, लहान लहान कोकर आहे. कशी दिली हो? काय पट्टी?
साडेचार हजार.
साडेचार हजार रुपये पट्टी देते. हा, काय द्यायची कशी?
साडेचार हजार.
साडेचार हजार. बर बर. चौदा चालू. हा, सात आहे का? कशी द्यायचे?
सव्वा आठची.
हा, सव्वा आठ ने द्यायचे बाबांना.
सव्वा आठची.
बघून घ्या. काय आणलंय हो? काय पाठी का? हे नऊ हजार रुपयांनी मागू राहिले. सतरा हजार रुपये म्हणून राहिले, काय कमी जास्त होऊन जाईल. काय पट्टीने द्यायचे? पाच हजार रुपये पट्टीनं मागू राहिले. बघा, काय कमी जास्त होईल ना? पाहिजे नसेल तर या ठिकाणी घेऊन जा. बकरा क्वालिटी पाहिजे. सहा सहा हजार रुपयांनी. हे जे आहे हे चार हजार रुपये नगानी देणारे. चांगले बकरं, चार हजार रुपये नगाने. हे जे आहे पंधरा हजार रुपये मोठ्याचे. हे पण साडेचार हजार रुपये. दोन दात केलेले बोकडे, दहा हजार रुपये म्हणत होते. हे जे लाव दावणीला लावलेले हे सहा हजार, पाच हजार, चार हजार अशी रेंज आहे. बाबाकडचे हजार हजार रुपयाचे दोन. हे जे आहे साडेसहा हजार रुपयांनी द्यायचे नागाने. सफेद बोकड्या जो आहे तो पंधरा रु पंधरा हजार म्हणते, पण चौदापर्यंत साडेतेरापर्यंत सोडणार. हे जे आहे साडेसोळाने म्हणते, पंधरा हजारापर्यंत शेवट सोडणार. हा जो आहे अठरा हजार रुपये म्हणतो. शेळ्या आहे बारा बारा हजार रुपये, दोन दोन बकरं आहे त्यांना. कोकरं हजार हजार रुपयाचे, हजार रुपये. R R D P cross हे आहे.
फायटर कोंबडे अंडे आठ रुपये नगाने देणार आहे. हे साडेचार हजार रुपये पट्टीनं मागते, दहा हजार रुपये म्हणते, नऊ हजार रुपयांनी सोडणार. सौदा चालू आहे. नऊनी मागतोय, दहा हजार रुपये म्हणते. हे कोकरांचे चार चार हजार रुपये. मेंढी आहे अकरा हजार रुपये म्हणतो.